Manoj Jarange यांच्या आंदोलनानंतर भाजपकडून देवाभाऊ अशी जाहिरात करण्यात आली. त्याला आता राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाकडून देवा तूच सांग अशा जाहिरातीनं उत्तर देण्यात आलंय. या जाहिरातीमधून पवार गटानं सरकारला अनेक प्रश्न विचारले. महत्त्वाची बाब म्हणजे या जाहिरातीमध्ये पिवळा रंग वापरण्यात आलाय. त्यामुळे या जाहिरातीचा नेमका अर्थ काय आणि या जाहिरातीच्या पिवळ्या रंगाचं गणित काय, पाहूया त्याच संदर्भातला हा खास रिपोर्ट. भाजपच्या देवाभाऊला राष्ट्रवादी पवार गटाचं देवा तूच सांगणं प्रत्युत्तर. भाजपकडून राज्यात ठिकठिकाणी देवाभाऊची बॅनरबाजी करण्यात आली. त्या बॅनरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा शिवरायांना वंदन करतानाचा फोटो आणि खाली फक्त देवाभाऊ इतकंच लिहिलंय. त्या बॅनरवर ना पक्षाचं नाव आहे ना कुण्या नेत्याचं. मराठा आरक्षणाबाबतचा जी आर आणि Manoj Jarange उपोषण सोडल्यानंतर गणेशोत्सव काळात भाजप नेत्यांनी देवाभाऊची जाहिरात केली. भाजपच्या याच कॅम्पेनला आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून देवा तूच सांगणं उत्तर देण्यात आलंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचं राज्यस्तरीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलंय. शिबिराच्या पार्श्वभूमीवर पवार गटानं स्थानिक दैनिकांमध्ये देवा तूच सांग या ठळक अक्षरातील जाहिरातीतून काही प्रश्न विचारले आहेत. स्वार्थी सरकार पुरस्कृत ग्रहण कधी सुटणार हा प्रश्न विचारत शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, पिकाला हमीभाव, भावांतर योजना, युवांना नोकरी, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हे मुद्दे उपस्थित केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या देवा तूच सांग बाबत आमदार रोहित पवारांना विचारलं असता त्यांनी फडणवीस सरकारच्या काही निर्णयावर बोट ठेवलाय. तर दुसरीकडे राज्य विकासाच्या मार्गावर आहे, त्यामुळे विरोधकांना पोटदुखी होत असल्याची टीका महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे.
आणि ही बेनामी जाहिरात नाही आहे, ही आमच्या पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी दिलेली जाहिरात आहे. कारण का ती जी जाहिरात तुम्ही म्हणत होता देवाभाऊची, ती बेनामी होती. आता बेनामी जाहिरात कधी असते? जेव्हा एखादं काम एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला नाही तर बिल्डरला सहजपणे दिलं जातं. जसं सिडकोला पाच हजार कोटीचा भूखंड एका व्यक्तीला दिला, नाही तर कॉन्ट्रॅक्टरचा मुद्दा घ्यायचा झाला तर जे काही पेनल्टी, करोडो रुपयाची पेनल्टी काही मोठ्या कंपनीला तिथं माफ केली जाते. तर अशा कंपनी कधी कधी स्पॉन्सरशिप तिथं देत असतात. तर या बेनामी प्रकारची जाहिरात आमच्याकडे नाही, काही नेत्यांना सुद्धा सांगितलं जातं. आता जी जाहिरात भाजपकडनं दिली गेली का मित्रपक्षाकडनं, काय काय नेत्यांकडनं, काय कॉन्ट्रॅक्टरकडनं, इंजिनिअरिंगची पण जाहिरात असू शकते. आता मेगा इंजिनिअरिंगला मेगा डिस्काउंट एकशे नव्वद कोटी रुपयाचं जर पेनल्टी डिस्काउंटमध्ये तिथं मिळत असेल तर पाच सहा कोटी असे खर्च करायला काहीच वाटत नाही ना. त्यामुळे तुमचे जे कोणी स्पॉन्सर्स आहेत त्यांची नावं तुम्ही पब्लिश करा असं आमचं मत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि आमचं सरकार काम करत आहे. हेच त्या ॲडव्हर्टाइजमेंटचं, हेच त्या जाहिरातीचं तथ्य आहे, हेच त्या जाहिरातीमधून दिसत आहे. आणि हे जनतेने बघितलेलं, त्यावरनं तयार केलेलं, त्यावरनं त्या ठिकाणी त्या होर्डिंग्स किंवा त्या ठिकाणी जे पेपरमध्ये आहे, जे ॲड आले आहेत त्याबद्दल त्यांची टीका आहे. तर मी आपल्याला जबाबदारी सांगतो, जनतेने व्यक्त केलेलं प्रेम, जनतेने व्यक्त केलेला विश्वास आणि जनतेला जे माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी जे वचन दिलं होतं की आमचं सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेवरनं काम करणारं सरकार आहे, एवढाच मतितार्थ या सर्व प्रसिद्धी माध्यमातून आलेल्या ॲडबद्दलचा आहे असं मला वाटतं.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीनं लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यावेळी अजित पवार गटाकडून सगळीकडे आवर्जून गुलाबी रंगाचा वापर करण्यात आला. स्वतः अजित पवार हे देखील गुलाबी रंगाचं जॅकेट घालून फिरताना दिसले. आता पवार गटाकडून नाशिकमध्ये देण्यात आलेल्या जाहिरातीत पिवळ्या रंगाचा वापर करण्यात आलाय. त्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसींना खुणावतोय का असा प्रश्न विचारला जातोय. त्यावर पिवळा रंग सूर्याचा रंग आहे, आम्ही पुन्हा उजळत आहोत, पुन्हा झेप घेत आहोत म्हणून पिवळा रंग वापरला असं रोहित पवार म्हणाले. भाजपच्या देवाभाऊ या जाहिरातीवरून रोहित पवार यांनी आठवड्याभरापूर्वी एक ट्विट करत चंद्रशेखर बावनकुळेंना प्रश्नही विचारला होता. तेव्हा रोहित पवारांनी काय म्हटलं होतं तेही पाहूया. माननीय बावनकुळे साहेब, तुम्ही रोज चाळीस कोटीऐवजी चारशे किंवा चार हजार कोटीच्या जाहिराती छापा, आमचा आक्षेप नाही. पण या जाहिराती निनावी का छापल्या गेल्या याबद्दल आक्षेप आहे. कारण निनावी जाहिरात म्हणजे उपकाराची परतफेड असते हे तुम्हाला चांगलं ठाऊक असेल. या जाहिराती सरकारनं दिल्या असतील तर एकीकडे पैसे नाहीत म्हणून योजना बंद केल्या जात असताना, बिलं पेंडिंग राहिल्यानं कंत्राटदार आत्महत्या करत असताना जाहिराती छापणं म्हणजे जनतेच्या पैशाची उधळपट्टी नाही का? या जाहिराती भाजपनं दिल्या असतील तर भाजपनं आपल्या नावानं जाहिरात का दिली नाही? भाजपनं दिली नाही तर मग एखाद्या कंपनीनं किंवा मित्रपक्षाच्या अडचणीत सापडलेल्या नेत्यानं उपकाराची परतफेड म्हणून या कोट्यवधी रुपयांच्या जाहिराती दिल्या का? उदाहरणार्थ तुम्ही महसूल मंत्री म्हणून ज्या कंपनीचा नव्वद कोटी रुपयांहून अधिक कोटींचा दंड माफ केला होता त्या कंपनीनं जाहिरात दिली का? या जाहिरातीच्या प्रकरणात काहीही काळंबेरं किंवा लपवण्यासारखं नसेल तर एवढे कोट्यवधी रुपये उधळून जाहिराती कोणी दिल्या हे आपण जाहीर का करत नाही, असं आव्हानच रोहित पवार यांनी बावनकुळेंना दिलंय. यानंतर आता नाशिकच्या शिबिराच्या पार्श्वभूमीवर देवा तूच सांग असं म्हणत राष्ट्रवादी पवार गटाकडून थेट फडणवीसांनाच डिवचण्याचा प्रयत्न झालाय. त्यावर आता देवाभाऊ काही उत्तर देतात की भाजपकडून पुन्हा वेगळी काही जाहिरातबाजी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.